आणि लढाऊ बाणा असला पाहिजे. कुठलीही महिला असेल, ती ग्रामीण भागातली असू द्या, भले ती मजूर महिला असू द्या, त्या महिलेकडून शिकण्यासारखं असतं. मी तुम्हाला सांगते, ज्या मजूर महिला असतात ना, जे शेतामध्ये काम करतात उन्हात तानात, त्यांच्याकडनं शिकण्यासारखं हे असतं की त्या कष्टाळू बाण आहे ना, त्या कधी त्याग करत नाहीत. मला माझ्या मुलांसाठी, माझ्या प्रपंचासाठी, माझ्या कुटुंबासाठी मला लढायचंय, मला करायचंय, तो बाणा मला जास्त प्रेरित करतो. मला त्या महिला जास्त आवडतात आणि जास्त आश्वासक वाटतात मला. त्यामुळे मेहनत चिकाटी याला पर्याय नाही. संत गोरोबा कुंभार यांच्या पुण्याईनी, यांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं आहे की मी नशीबवान आहे की गोरोबा काकांच्या गावात माझा जन्म झाला आणि अशा या गोड देखण्या गावामधली मी मुलगी. आणि लहानपणापासूनच हे सगळं राजकीय वातावरण बघताना मला वाटायचं की अरे खूप चांगलं फील्ड आहे, लोकांचंही काम करता येतो, लोक अवतीभोवती असतात. आणि माझा स्वभाव लोकात रमण्याचा असल्यामुळे मला लोकांना बोलायला आवडतं. म्हणजे स्वतःहून लोकांनी बोलण्यापेक्षा मी लोकांना स्वतःहून बोलते, हा माझा स्वभाव आहे. त्यामुळे मला राजकारणाची आवड लहानपणापासून.
नमस्कार, सोशल युवा पुढारी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर स्वागत. तर मित्रांनो, आज आपण धाराशिव जिल्ह्यातील तेरे या गावी आहोत. तेरे हे गाव सक्षणाताईंचं गाव, त्याचबरोबर या ठिकाणी बरेच बड्या लोकांचं हे गाव आहे. यातून बरेच राजकीय नेते या गावाने दिलेले आहेत. तर आज आपण सक्षणाताईंची भेट घेण्यासाठी आहोत. त्यांच्याशी आपण काही प्रश्न विचारूयात आणि मूळ मुद्दा जो आहे आपला तो आहे, जे महिला आज ग्रामीण भागातून ज्या मुली किंवा महिला आज राजकारणात किंवा समाजकारणात पुढे येतात, त्यांचं भवितव्य काय आणि कशा प्रकारे आलं पाहिजे आणि ते किती अपेक्षित आहे, हेच आपण ताईला विचारणार आहोत. ताई, तुमच्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे.
Thank you, मी आभारी आहे तुमची.
ताई, तुमची एकूणच ह्या क्षेत्रात येण्यापूर्वीची किंवा या क्षेत्रात आपण यावं असं कधीपासून वाटायचं?
तुम्हाला कदाचित खोटं वाटेल, पण मी खूप लहानपणापासून मी फार पॅशनेटेड आहे पॉलिटिक्स बद्दल. म्हणजे राजकारण हा माझ्या फार आवडीचा विषय आहे लहानपणापासून. माझ्याच या गावामध्ये, जसं की तुम्ही म्हणाल, yes, it is a village of a big leaders. म्हणजे या राज्याचे गृहमंत्री, या राज्याचे पाटबंधारे मंत्री या गावातले आहेत माननीय डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेब, जे की सत्य आहे, ते फॅक्ट आहे, ते कोणालाही मान्य करावं लागेल. त्यामुळे या गावात एवढी बडे लीडर्स आहेत. ही गाव संत गोरोबा कुंभार यांच्या पुण्याईनी, यांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं आहे की मी नशीबवान आहे की गोरोबा काकांच्या गावात माझा जन्म झाला आणि अशा या गोड देखण्या गावामधली मी मुलगी. आणि लहानपणापासूनच हे सगळं राजकीय वातावरण बघताना मला वाटायचं की अरे खूप चांगलं फील्ड आहे, लोकांचंही काम करता येतो, लोक अवतीभोवती असतात. आणि माझा स्वभाव लोकात रमण्याचा असल्यामुळे मला लोकांना बोलायला आवडतं. म्हणजे स्वतःहून लोकांनी बोलण्यापेक्षा मी लोकांना स्वतःहून बोलते, हा माझा स्वभाव आहे. त्यामुळे मला राजकारणाची आवड लहानपणापासून.
पण आपण ग्रामीण भागात राहतो आणि ग्रामीण भागात फारसं मुलींना किंवा आता तर थोडंफार सुटेबल झाले, कम्फर्टेबल व्हायला लागले, पण आधी सुरुवातीपासून थोडंसं म्हणजे महिलांनी पुढे यायला नाही पाहिजे, म्हणजे खास तर लग्न न झालेल्या मुली, लहान मुलींनी तर बाहेर नाहीच फिरायला पाहिजे, असा एक समज होता. त्या बाबतीत तुम्हाला कधी असा दबाव वगैरे आला?
तुम्ही म्हणताय ते अगदीच खोटं नाहीये. एखाद्या नॉन पॉलिटिकल बॅकग्राऊंड मधनं एखाद्या मुलीनी राजकारणात येणं, राजकारणात पडणं ही मोठीच गोष्ट असते.
हम्म. हम्म.
कारण तुम्हाला बॅकग्राऊंड नसतो, तुमचा कुठला वारसा नसतो. वारसा नसताना वारसा क्रिएट करण्यापर्यंत जाणं किंवा तुम्ही त्या that projection वरती, त्या पाथवरती चालणं, it's a big thing.
हो.
आणि हे एक चॅलेंज असतं आणि चॅलेंज शिवाय हे घडलेलंच नाहीये. याला खूप मोठ्या अडचणी होत्या. हे साधा सोपा नाही, काल आले आज मी राष्ट्रीय अध्यक्ष झाला असं नाहीये.
हम्म.
हा प्रवास 2011 पासूनचा आहे की मी इच्छुक होणं जिल्हा परिषद इलेक्शनला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पवार साहेबांच्या पक्षातून 2012ला फेब्रुवारीमध्ये मी इलेक्शन कंटेस्ट करणं जिल्हा परिषदचं वयाच्या 21व्या वर्षी, इट्स म्हणजे ही माझी जर्नी होती. So it was a big thing. आणि मग तिथून जे प्रवास आदरणीय सुप्रियाताईंच्या नेतृत्वात, आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वात सुरू झाला, तो आज तागायत 2025 मध्ये आज 16 मार्च मला असं वाटतं आहे आणि 16 मार्च 2025 मध्ये मी राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून आपल्याशी बोलते.
हो, हो.
हा प्रवास माझ्या संघर्षाचा आहे, हा प्रवास माझ्या नैतिकतेचा आहे, माझ्या निष्ठेचा आहे, माझ्या पक्षावर मी दाखवलेला निष्ठा, माझं काम आणि पक्षाने माझ्यावरती अमाप जो विश्वास दाखवला, आदरणीय नेते पवार साहेब, आदरणीय सुप्रियाताई यांचा जो अतूट विश्वास माझ्यावरती आहे, त्यामुळे मी इथपर्यंत येऊ शकले. लोकांची साथ, लोकांनी दिलेली साथ, लोकांच्या शुभेच्छा, सदिच्छा, ठीक आहे समोर येऊन दिल्या नसतील पण अंतःकरणातून काही लोकांच्या शुभेच्छा, सदिच्छा, आपल्यासारख्यांचे एक मोरल सपोर्ट सगळ्यांचा, त्यामुळे मी इथपर्यंत आहे. हा संघर्षमय प्रवास आहे, हा सोपा प्रवास नव्हता.
ताईंचं वक्तृत्व अगदी एक <clears throat> जहाल वक्तृत्व आहे. <clears throat> तर ताईंना बोलण्याआधी आपण थोडं ताईंनी पॉलिटिकल बोललो, पण ताईंच्या सायकोलॉजीमध्ये घुसण्याचा आपण प्रयत्न करत आहे. ज्या महिला ज्या गावात आहेत ते असे बरेचसे भाषण वगैरे होतात की महिलांच्या सशक्तीकरणासाठी वगैरे, <clears throat> पण जी त्यांची मेन सायकोलॉजी आहे की त्यांनी कसं बाहेर पडायला पाहिजे, त्या छोट्या छोट्या अडचणी असतात, दबाव असतात, <clears throat> एखाद्या महिलेने पुढे येण्यासाठी काय केलं पाहिजे?
सगळ्यात महत्वाचं, कुठल्याही महिलेने राजकारण म्हणून नाही, कुठल्याही फॅकल्टीमध्ये, कुठल्याही फील्डमध्ये त्या काम करत असतील, त्या कार्यक्षेत्रामध्ये त्या काम करत असतील, तर त्यांचा आत्मविश्वास, त्यांची मेहनत करण्याची तयारी, चिकाटी हे गुण असलेच पाहिजे. आणि तुम्ही गिव्हअप कधी नाही केलं पाहिजे की मला आता होत नाहीये, मला याचा त्रास होतोय, मी आता सोडून दिलं पाहिजे, लोक माझ्यावर टीका करतायत. टीका होत असतात, स्पीड ब्रेकर असतात. Even national highway, international highway having a speed breakers. तुमचं तर आयुष्य आहे, तुम्हाला रेड कार्पेट नसणार आहे, तुम्ही लढलं पाहिजे आणि लढाऊ बाण असला पाहिजे. कुठलीही महिला असेल, ती ग्रामीण भागातली असू द्या, भले ती मजूर महिला असू द्या, त्या महिलेकडून शिकण्यासारखं असतं. मी तुम्हाला सांगते, ज्या मजूर महिला असतात ना, जे शेतामध्ये काम करतात उन्हात ताणात, त्यांच्याकडनं शिकण्यासारखं हे असतं की त्या कष्टाळू बाण आहे ना, त्या कधी त्याग करत नाहीत. मला माझ्या मुलांसाठी, माझ्या प्रपंचासाठी, माझ्या कुटुंबासाठी मला लढायचंय, मला करायचंय, तो बाणा मला जास्त प्रेरित करतो. मला त्या महिला जास्त आवडतात आणि जास्त आश्वासक वाटतात मला. त्यामुळे मेहनत, चिकाटी याला पर्याय नाही.
ताई, मागंतरी आमच्या गावाच्या शेजारी एक अशी घटना घडली की मुलीच होतात म्हणून त्यामुळे एका पतीने आपल्या पत्नीचा खून केला अक्षरशः.
हे खूप वाईट आहे, काळीमा आहे हा.
काळीमा. पण मी आजपर्यंत आपली जी राजकीय भूमिका, राजकीय एवढे बडे नेते झाले, पण समाजात हा बदल का झाला नाही, अजूनपर्यंत का होत नाही?
तुमचं अगदी रास्त आणि योग्य गोष्टीवरती तुम्ही बोट ठेवलेलं आहे. हे इतकं वाईट आहे, हा काळीमा आहे असा समाजाला की आजही आम्हाला मुलगा होत नाही म्हणून मुलींची हेटाळणी हे आणि मुलींचं एवढा तिरस्कार करणं ही विटंबना आहे. तुम्ही कुठल्या समाजात वावरताय? अरे जी महिला तुम्हाला जन्म देते तुम्ही तिलाच नको म्हणताय, आज घरामध्ये तिला प्रवेश नकोय. ह्याच्या संदर्भात कडक कायदे आहेत पण अजून कठोर झाले पाहिजेत. मी तर म्हणते एखाद्या माणसाला आयुष्यभराचा कारावास झाला पाहिजे जर असे कृत्य करत असतील तर, त्या डॉक्टरांना तसं करत असतील तर, त्या महिलेच्या बाबतीत तिला मूल आहे म्हणून तिचं अबॉर्शन करत असतील तर मला असं वाटतं कायद्याने हा गुन्हा आहे, परंतु आणखीन कायदा कडक होऊन त्यांना सक्तातली सक्त शिक्षा झाली पाहिजे. का तुम्ही मुलींचं असं स्वागत करताय? आज जर तुम्ही पाहिलं मुलींचं प्रमाण घटलेलं आहे जन्मदराचं, आणि हे समाजासाठी कुठल्या चांगली बाब नाहीये, हा धक्का आहे. आजही समाजाने स्वतःची मानसिकता बदलली पाहिजे की मुलगीच मला, मीच मुलीला जन्म देते, मुलगीच मला वाढवणार आहे. ती सगळा माइंडसेट आहे, तुमची मानसिकता आहे, मानसिकता बदलली पाहिजे.
ताई, इथून पुढे आता थोडंसं तुमच्या आयुष्याकडे येऊयात किंवा पॉलिटिकल करिअरकडे येऊयात. इथून पुढे तुम्ही तुळजापूर तालुक्यासाठी तुम्ही इच्छुक आहात असंही काही वर्तमानपत्रांनी, काही युट्यूब चॅनल्सने टाकलं होतं. नेमकं आता इथून पुढे आता जिल्हा परिषद निवडणूक आहेत, तर तुमचं पुढील भवितव्य काय आहे?
नाही नाही, वर्तमानपत्रांनी टाकलं नाही, ते सत्यच आहे आणि ते त्रिकालबाधित सत्य आहे की तुळजापूर विधानसभेसाठी मी इच्छुक होते. मी जिल्हा परिषदची मेंबर म्हणून काम केलेलं आहे. माझा जिल्हा परिषद सर्कल ज्या विधानसभा क्षेत्रात येतो तो तुळजापूर विधानसभा, इव्हन माझं गाव हे तुळजापूर विधानसभा क्षेत्रामध्ये येतं आणि मी मेहनत केलेली होती. असंच काय आली मला हवंय असं म्हणली नाही. I fight for this, म्हणजे मी ह्याच्यासाठी फाईट केलेलं आहे. आणि मला लोकांमधनं पण मागणी होती की या नवीन चेहऱ्याला संधी द्या, आणि मी माझ्या पार्टीकडे स्ट्रॉंगली क्लेम केलं होतं की मला तुळजापूर विधानसभा लढवायची. आणि भविष्यात मी सांगते, मी जरी राष्ट्रीय अध्यक्ष झाले असले तरी माझं गाव, माझा तालुका, माझा जिल्हा ही माझी मायभूमी आहे, माझी कर्मभूमी आहे. त्यामुळे मी इथं काम करत राहणार, त्यात तर डाऊटच नाही काय, 100% करत राहणार.
ताई, तुम्ही पवार साहेबांकडे राहिलात, सुप्रियाताईच्या अगदी जवळ एक तुम्ही साधले. एकूणच जे दादांनी जो निर्णय घेतला, अजित दादांनी, तेथून राष्ट्रवादीमध्ये काय हालचाली झाल्या आता? म्हणजे राष्ट्रवादीमध्ये ते स्टेबिलिटी आहे का, राहिली आहे का?
तुम्हाला सांगू, हा पक्ष पाया महत्वाचा आहे आणि हा पाया पवार साहेबांनी रचलेला आहे. अजित दादा हे कोणाकडून आलेले आहेत? पवार साहेबांचे ते पुतणे आहेत, त्यांना राजकारणात पवार साहेबांनी आणले. आदरणीय ताई स्वतः सांगतात की पवार साहेबांना बघून ते सगळे राजकारणात आलेले आहेत. अख्ख्या महाराष्ट्र आणि देशाला माहिती आहे. आज त्यांनी पक्ष हिसकावला आणि पक्ष घेऊन गेले लोक फोडले याचा अर्थ असा होत नाही. दुनिया शहाणी आहे आणि प्रत्येक माणूस हा विश्लेषण करतो ना मनामध्ये. आज आम्ही पवार साहेबांसोबत काय आहेत? नैतिकता. ज्या पक्षाने मला संधी दिली, राज्याची प्रदेशाध्यक्ष, राज्याची स्टार कॅम्पेनर, लोकसभेला स्टार कॅम्पेनर, त्यांचं काहीतरी आपण देणं लागतो. हा पक्षच पवार साहेबांचा आहे. त्यामुळे कोण कुठेही गेलं असलं तरी पवार साहेबांना मानणारा वर्ग, त्यांची विचारधारा, तो यशवंतरावांचा वारसा आहे, तो पवार साहेब हुबेहूब आजही वयाच्या 45व्या वर्षी, 85व्या वर्षी त्या सार्थपणे समर्थपणे पेलवतात. ही खूप मोठा वारसा आहे. आणि मला असं वाटतं महाराष्ट्र आणि देश ही त्यांचं जे काम आहे, ते जे भरीव योगदान आहे, कधीही विसरलं जाऊ शकत नाही. आज ठीक आहे, तुम्हाला आयुष्यामध्ये राजकारणात असेल, समाजकारणात स्थित्यंतर येत असतात, गोष्टी घडत असतात, पण याचा अर्थ असा नाहीये की लोक विसरतात, त्याची पोचपावती मिळत नाही, असं होत नाही. ते वटवृक्ष आहेत, त्याच्या पारंब्या विस्तारलेल्या आहेत आणि त्याची मुळं फार खालपर्यंत जमिनीमध्ये रुजलेले आहेत. तसं साहेबांचं काम रुजलेलं आहे. त्यामुळे साहेबच साहेब, त्यांची बरोबरी कोणी करू शकत
पण ताई अशामुळे काय झाले, बऱ्याचशा लोकांमध्ये एक संभ्रम व्हायला लागलाय की एकदम असे निष्ठ असलेले लोक, जसे अमोल मिटकरींनी आजपर्यंत भाजप विरोधात काम केलं, अतिशय प्रखरपणे मुद्दे मांडलेत, पण अशा व्यक्तीने सुद्धा भाजपच्या मांडीला मांडी लावून बसायचं काम केलं.
नाही.
मग
मला एक क्लिअर करायचं, सॉरी, तुम्ही मला एक निष्ठा, अमोल मिटकरी कुठे पक्षाचे होते? तुम्हाला अमोल मिटकरींचं माहिती नसेल कदाचित, एक व्याख्याते आहेत ते, ते मानधन घेऊन व्याख्यान देणारे व्यक्ती आहेत, कुठल्या तरी संघटनेत ते काम करायचे आणि मग असंच त्यांचं व्याख्यान बघून 4 भाषणं केली पक्षामध्ये आणि मग ते अजितदादांना आवड आहे, हलक्या कानाचे आहेत अजितदादा, कोणालाही उचलतात, काही बनवतात, त्याच्यामुळे तो पक्ष फुटला त्यांच्या त्या स्वभावामुळेच. तो स्वभाव आहे त्यांचा, त्यांना माणसांची पारख नाहीये. आणि ते अमोल मिटकरी सारख्या भाषणं देणाऱ्या एक व्याख्यात्याला कुठून तरी उचललं आणि MLC दिलं, त्यांचं पक्षात संघटना म्हणून योगदान काय आहे? कधी संघटनेचे तालुका अध्यक्ष राहिलेत का? कधी संघटनेचे राज्याचे सरचिटणीस म्हणून पक्षात काम केलेलं नाहीये. स्वतःची गावाची ग्रामपंचायतचा सरपंच त्यांचा नाहीये, कधी जिल्हा परिषद मेंबर नव्हते, नगरसेवक नव्हते. त्यामुळे असं बोलणं उचित राहणार नाही. त्यांना ते कसं असतं, खुदा मेहरबान तो गदा पहलवान, अशी एक म्हण आहे, ते कोणाला लागू पडते तुमचं तुम्ही.
नाही, पण ताई काय होतं, असं बरेचसे लोक म्हणजे बरेचसे भाषणे केले, मोठमोठे नेते, पण जनतेमध्ये एक अविश्वास तयार झालाय की नेमकं म्हणजे करायचं काय, मतदान केलं तर दुसऱ्या दिवशी तो दुसऱ्या पक्षात आहे, तर इथून पुढे जनतेने काय ठेव घ्यायची राजकारणाकडून की बुवा?
मला असं वाटतं की लोकशाहीमध्ये लोक विश्लेषण करत असतात, लोक प्रत्येक गोष्टीची नोंद ठेवत असतात आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा राज्यामध्ये आणि देशामध्ये तुम्हाला पाहावयास मिळेल. कशाला दूर जायचं? लोकसभा झाली नंतर 4 महिन्यांनी विधानसभा झाली, लोकसभेमध्ये ते सांगत होते 400 पार, लोकांनी काय केलं त्यांचं 240 वरच ठेवून टाकलं. म्हणजे आज त्यांचं जे सरकार आहे, जे पूर्वी 2019 ते 24 मोदी सरकार होतं, आज ते बोलताना NDA सरकार म्हणतात. कशामुळे? कारण बिहारमध्ये नितीशजी आणि इकडे कर्नाटकामध्ये आंध्र प्रदेशमध्ये चंद्राबाबू नायडू यांची साथ घेऊन ते सेंट्रलचं गव्हर्नमेंट आहे, केंद्र सरकार आहे.
चंद्राबाबू.
त्यामुळे हे स्थित्यंतर होत असतात. तुम्ही बघा, 48 सीटा तुमच्या लोकसभेमध्ये होते खासदारकीच्या, त्यातले 32 तर महाविकास आघाडी आहे. केवढं मोठं मॅन्डेट आहे.
आता सुद्धा तुम्ही मॅन्डेट चेक करा विधानसभेचं, लोकांचा खूप मोठा आधार काँग्रेस, NCP आणि उद्धव साहेबांचं पार्टी याला आहे. या गोष्टी घडत असतात, हार जीत चलत राहते. याचा अर्थ असा नाही की तुम्ही लोकांवर नाराज व्हा, हे व्हायचंच नसतं. काम करत राहायचं असतं, लोक त्याची पोचपावती देतात.
जे योजना राबवली लाडकी बहीण, त्याचा खूप मोठा इम्पॅक्ट त्या निवडणुकीत पडला असं वाटतं. तुम्हाला काय वाटतं?
लाडकी बहीण योजना हा एक फ्रॉड आहे जो त्यांनी महाराष्ट्रातल्या तमाम महिलांशी केला. फ्रॉड कसा केला मी जाहीर सांगते, मी एक महिलाच आहे. महिलांची भावना असते की आपल्याला काहीतरी 1000-2000 रुपये आपल्या संसाराला लागतात, सरकार देतं, सरकार त्यांच्या घरातले देत नाही, त्या जनतेचेच पैसे असतात. आणि ती फसवणूक सरसकट केली विधानसभेच्या आधी. तेव्हा त्या लाडक्या बहिणीला विचारलं नाही तुझ्या घरी मोटरसायकल आहे का, तुझ्याकडे आयफोन आहे का, तुझ्या घरामध्ये फ्रीज आहे का. आता मात्र लाडक्या बहिणी सावत्र झालेले आहेत आणि लाखो महिला डिलीट केलेत त्या लाडक्या बहीण योजनेतून. ही सरळ सरळ त्या माऊलींची फसवणूक आहे की आता तुमचं मतदान आम्हाला मिळालंय, tata bye bye good bye, आणि आता तुम्ही घरी बसा, तुम्हाला रुपया मिळणार नाही. ही फसवणूक आहे हो. आणि कालांतराने जनतेच्या लक्षात येणारच आहे, आलीच आहे. महिला बोलत आहेत, व्हिडिओ येत आहेत. त्यामुळे ही फसवणूक सरकारच्या म्हणजे जनतेच्या पैशातून केलेली घोर फसवणूक, हा सरळ सरळ केलेला फ्रॉड, हा ड्रामा लोकांच्या लक्षात येतो.
ताईंशी गप्पा मारून खरंच खूप आनंद झाला. ताई, आम्हाला वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you.
Thank you.